जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित एम सी क्यूची प्रॅक्टिस करणार असून यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. बघा, पहिला प्रश्न काय म्हणतो, अलीकडेच कोणत्या उद्यानाला भारतातील एकशे सातवे राष्ट्रीय उद्यान म्हणून मान्यता देण्यात आली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजे सिमलीपाल हे उद्यान आता भारतातील एकशे सातव्या क्रमांकाचं राष्ट्रीय उद्यान बनलं आहे. मित्रांनो, सिमलीपाल हे ओडिशामध्ये स्थित असून या उद्यानाला राष्ट्रीय उद्यान म्हणून दर्जा देण्याचा प्रस्ताव चाळीस वर्षापासून प्रलंबित होता. शेवटी आता याला राष्ट्रीय उद्यानाचा दर्जा देण्यात आला आणि सिमलीपाल हे भारतातील एकशे सातवे तर ओडिशातील दुसरं राष्ट्रीय उद्यान बनलं आहे. ओडिशातील याआधीचं एकमेव राष्ट्रीय उद्यान कोणतं? तर भितरकनिका हे ओडिशातील एकमेव राष्ट्रीय उद्यान होतं. आता सिमलीपाल सुद्धा ऑफिशियली राष्ट्रीय उद्यान बनलं आहे. बरे, राष्ट्रीय उद्यान ओडिशामधील कोणत्या जिल्ह्यात स्थित आहे? तर मयूरभंजन या जिल्ह्यात हे राष्ट्रीय उद्यान स्थित असून याचं क्षेत्रफळ हे आठशे पंचेचाळीस पॉईंट सत्तर चौरस किलोमीटर इतकं आहे. या उद्यानात चाळीस रॉयल बंगाल टायगर आहेत. तसेच ओडिशातील एकूण हत्तीपैकी पंचवीस टक्के हत्ती याच उद्यानात आढळतात. मित्रांनो, एक्झाममध्ये जर आपल्याला असं विचारलं की कोणत्या राज्यात सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान आहेत, तर सर्वाधिक राष्ट्रीय उद्यान हे मध्य प्रदेश राज्यात असून मध्य प्रदेशमध्ये सध्या अकरा नॅशनल पार्क आहेत. आणि भारतातील कोणत्या राज्यात एकही राष्ट्रीय उद्यान नाही? तर पंजाब या राज्यात एकही राष्ट्रीय उद्यान नाही. यासह हे सुद्धा लक्षात ठेवा. भारतातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प कोणता आहे? तर माधव राष्ट्रीय उद्यान हा भारतातील अठ्ठावन्नवा व्याघ्र प्रकल्प आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडेच भारतीय चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेला म्हणजेच एफ टी आय आयला अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला, तर ही संस्था कोणत्या शहरात स्थित आहे हेच आपल्याला सांगायचं आहे. या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, म्हणजेच एफ टी आय आय ही संस्था पुण्यामध्ये स्थित आहे. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये यावर निश्चित प्रश्न विचारण्यात येईल, त्यासाठी लक्षात ठेवा एफ टी आय आय ही संस्था पुण्यामध्ये स्थित असून आता या संस्थेला अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला. या संस्थेबरोबरच कोलकात्याच्या सत्यजित रे चित्रपट आणि दूरचित्रवाणी संस्थेला सुद्धा अभिमत विद्यापीठाचा दर्जा देण्यात आला. आता असा दर्जा मिळाल्यामुळे काय होईल, तर दोन्ही संस्थांना विद्यापीठ अनुदान आयोग आणि नव्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या मार्गदर्शक तत्वानुसार डॉक्टरेट व संशोधन आणि नवोन्मेषी शैक्षणिक अभ्यासक्रम आणि उपक्रम राबवता येतील. मित्रांनो, याबरोबरच हे सुद्धा नोट करून घ्या, एफ टी आय आयची स्थापना एकोणीसशे साठ मध्ये करण्यात आली असून सध्याचे अध्यक्ष कोण आहेत, तर आर माधवन सध्या या संस्थेचे अध्यक्ष आहेत.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, भारतातील पहिल्या पंतप्रधान मित्र टेक्स्टाईल पार्कची निर्मिती कोणत्या राज्यात करण्यात येत आहे? तर आता भारतातील पहिल्या पंतप्रधान मित्र टेक्स्टाईल पार्कची निर्मिती ही मध्य प्रदेश या राज्यामध्ये करण्यात येत आहे. अलीकडेच्या पार्कच्या निर्मितीसाठी दोन हजार शंभर कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली असून हा पार्क देशातील पहिला एकात्मिक वस्त्रोद्योग पार्क असेल. बरं मित्रांनो, तुम्हाला हे लक्षात आहे का, भारतातील पहिला सार्वजनिक खाजगी भागीदारी आधारित ग्रीन वेस्ट प्रोसेसिंग प्लांट कोठे निर्माण करण्यात येत आहे? तर हा प्लांट सुद्धा मध्य प्रदेशमध्येच निर्माण करण्यात येत असून या प्लांटची निर्मिती मध्य प्रदेशमधील इंदोर या शहरात करण्यात येत आहे. पुढील प्रश्न, गर्भाशय ग्रीवा कर्करोगाच्या तपासणीसाठी निर्मित पहिल्या स्वदेशी एच पी व्ही चाचणी किटचे अनावरण कोणाच्या हस्ते करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, म्हणजेच या पहिल्या स्वदेशी एच पी व्ही चाचणी किटचं अनावरण जितेंद्र सिंग यांच्या हस्ते करण्यात आलं. मित्रांनो, या किटची निर्मिती बायोटेक्नॉलॉजी विभागाच्या भागीदारी कार्यक्रम ग्रँड चॅलेंजेस इंडिया अंतर्गत Biotechnology Industry Research Assistant Council येथे करण्यात आली आहे. ही जी किट आहे या किटची ॲक्युरेसी ही सत्त्याण्णव पॉईंट सात टक्के ते अठ्ठ्याण्णव पॉईंट नऊ टक्के इतकी नोंदवण्यात आली. या किटच्या अनावरण कार्यक्रमादरम्यान जितेंद्र सिंग यांनी जी माहिती दिली त्यानुसार जगभरात गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाने ग्रस्त असलेल्या प्रत्येक पाच महिलांपैकी एक महिला ही भारतीय आहे आणि जगभरातील गर्भाशयाच्या कर्करोगामुळे होणाऱ्या एकूण मृत्यूपैकी पंचवीस टक्के मृत्यू हे आपल्या भारतात होतात. एक्झाममध्ये आपल्याला असाही प्रश्न विचारला जाऊ शकतो की गर्भाशय ग्रीवा कर्करोग मुख्यतः कोणत्या व्हायरसमुळे होतो? तर नोट करून घ्या, हा रोग एच पी व्ही म्हणजेच ह्युमन पॅपिलोमा या व्हायरसमुळे होतो. आणि मित्रांनो, गर्भाशयाच्या मुखाच्या कर्करोगाच्या प्रतिबंधासाठी भारताने एक स्वदेशी लस सुद्धा तयार केली असून त्या लसीचं नाव काय? तर सर्वावॅक असं त्या लसीचं नाव आहे. पुढील प्रश्न, दुसऱ्या आशियाई योगासन अजिंक्यपद स्पर्धेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर ही जी दुसरी आशियाई योगासन अजिंक्यपद स्पर्धा आहे याचं आयोजन आपल्या भारतात करण्यात आलं होतं. आणि भारतात कोठे? तर भारतात नवी दिल्ली येथे इंदिरा गांधी स्टेडियममध्ये या स्पर्धा पंचवीस ते सत्तावीस एप्रिल दरम्यान चाललेल्या आहेत. यंदाच्या या स्पर्धेसाठी हा मॅस्कॉट होता व या मॅस्कॉटचं नाव काय? तर सिंहा असं या मॅस्कॉटचं नाव होतं. मित्रांनो, या स्पर्धेत पदतालिकेत आपल्या भारताने पहिला क्रमांक पटकावला असून भारताने यात त्र्याऐंशी सुवर्ण, तीन रौप्य व एका कांस्य पदकासह सत्याऐंशी पदक पटकावले आहेत. यात भारतानंतर दुसऱ्या क्रमांकावर जपान असून जपानने यात तीन सुवर्ण, तीन रौप्य व चार कांस्य पदकासह दहा पदक पटकावलेत. तिसऱ्या क्रमांकावर मंगोलिया आहे, तर चौथ्या क्रमांकावर ओमान हा देश आहे.
आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, अलीकडे चीनने हायड्रोजन बॉम्बची यशस्वी चाचणी घेतली तर हायड्रोजन बॉम्बमध्ये कोणते अणू एकत्र येतात? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच या हायड्रोजन बॉम्बमध्ये ड्युटेरियम आणि ट्रिटियम हे अणू एकत्र येतात. याविषयी अधिक सांगायचं झालं तर हायड्रोजन बॉम्बमध्ये हायड्रोजनचे समस्थानिक ड्युटेरियम आणि ट्रिटियम एकत्र येतात आणि हे हेलियममध्ये रूपांतरित होतात आणि या प्रक्रियेलाच काय म्हणतात तर फ्युजन असं म्हणतात व यातून प्रचंड ऊर्जा निर्माण होत असते. हायड्रोजन बॉम्ब अजून एका नावाने म्हणजेच थर्मोन्युक्लिअर बॉम्ब या नावाने सुद्धा ओळखला जातो. ठीक आहे, एवढे पॉईंट तुमच्या लक्षात आले असतील तर आता हा प्रश्न पहा, खालीलपैकी कोणाला Champion of the Order of Fiji या पुरस्काराने सन्मानित करण्यात आले? मित्रांनो, हा पुरस्कार फिजी या देशातील सर्वोच्च पुरस्कार असून यंदा या पुरस्काराने मधुसूदन साई यांना सन्मानित करण्यात आलं. हे मधुसूदन साई कोण आहेत तर ते एक आध्यात्मिक गुरु आणि समाजसेवक आहेत आणि त्यांना हा पुरस्कार फिजीमध्ये आरोग्य सेवा आणि सामाजिक कल्याणासाठी महत्त्वपूर्ण योगदान दिल्याबद्दल देण्यात आला. त्यांनी फिजीमध्ये श्री सत्यसाई संजीवनी चिल्ड्रन्स हॉस्पिटलची स्थापना केली आहे व हे हॉस्पिटल दक्षिण पॅसिफिकमधील असं पहिलेच हॉस्पिटल आहे जेथे पूर्णतः मोफत अत्याधुनिक बालरोग सेवा दिली जाते. अत्यंत महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आता Champion of the Order of Fiji या पुरस्काराने मधुसूदन साई यांना सन्मानित करण्यात आलं. यांच्या आधी या पुरस्काराने दोन हजार तेवीस साली पंतप्रधान नरेंद्र मोदी तर दोन हजार चोवीस साली राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना सन्मानित करण्यात आलं होतं. Next question, Poverty and Equity Brief हा रिपोर्ट कोणत्या संस्थेद्वारे प्रकाशित केला जातो? तर हा जो रिपोर्ट आहे हा रिपोर्ट वर्षातून दोनदा वर्ल्ड बँकेद्वारे प्रकाशित केला जातो आणि नुकत्याच जागतिक बँकेच्या प्रकाशित रिपोर्टनुसार गेल्या दहा वर्षात भारतातील सुमारे सतरा पॉईंट एक कोटी लोक अत्यंत गरिबीतून बाहेर पडले आहेत व देशातील अत्यंत गरिबी ही दोन हजार अकरा बारामध्ये सोळा पॉईंट दोन टक्के इतकी होती, जी दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन पॉईंट तीन टक्क्यापर्यंत कमी झाली आहे. या रिपोर्टमधील इतर माहिती सांगायची झाली तर या रिपोर्टनुसार भारतामध्ये दोन हजार अकरा बारामध्ये सोळा पॉईंट दोन टक्के लोक हे अत्यंत गरीब होते व आता त्यांची संख्या दोन हजार बावीस तेवीसमध्ये दोन पॉईंट तीन टक्के इतकी झाली आहे. अत्यंत गरीब ही श्रेणी कशी ठरवली जाते तर जे व्यक्ती दररोज दोन पॉईंट पंधरा डॉलरपेक्षाही कमी कमाई करतात त्यांना या गटात ठेवलं जातं. बरं, भारतातील ग्रामीण भागात अत्यंत गरिबीत घट झाली की वाढ झाली? तर भारतातील ग्रामीण भागात सुद्धा अत्यंत गरिबीत घट झाली असून याआधी ग्रामीण भागातील अठरा पॉईंट चार टक्के लोक अत्यंत गरीब होते, आता ते घटून यांची संख्या दोन पॉईंट आठ टक्के इतकी राहिली आहे. शहरी भागात सुद्धा आता एक पॉईंट एक टक्के लोक हे अत्यंत गरिबीत आहेत.
कमी मध्यम उत्पन्न स्तरावरील प्रगती सांगायची झाली तर दोन हजार अकरा बारामध्ये एकसष्ट पॉईंट आठ टक्के लोक या श्रेणीत होते, जे दोन हजार बावीस तेवीसमध्ये अठ्ठावीस पॉईंट एक टक्के इतके राहिले आहेत. आणि भारतात दोन हजार पाच सहामध्ये बहुआयामी गरिबी लोकांची संख्या ही त्रेपन्न पॉईंट आठ टक्के इतकी उच्च होती, जी दोन हजार बावीस तेवीसमध्ये घटून पंधरा पॉईंट पाच टक्के इतकी राहिली आहे. यासह हे सुद्धा नोट करून घ्या, निम्न मध्यम उत्पन्न श्रेणीमध्ये जे व्यक्ती दररोज तीन पॉईंट पासष्ट डॉलरपेक्षा कमी उत्पन्न करतात त्यांना यात ठेवलं जातं व उच्च मध्यम उत्पन्न श्रेणीत दररोज सहा पॉईंट पंच्याऐंशी डॉलरपेक्षा कमी कमाई करणाऱ्या व्यक्तींना ठेवलं जातं. एक्झाममध्ये यावर सुद्धा प्रश्न विचारला जाऊ शकतो, त्यासाठी ही माहिती सुद्धा नोट करून घ्या. आणि आता आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा. अमेरिकेतील कोणत्या शहराने चौदा एप्रिल हा दिवस डॉक्टर भीमराव आंबेडकर दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक चार, म्हणजेच न्यूयॉर्क या शहराने आता चौदा एप्रिल हा दिवस डॉक्टर भीमराव आंबेडकर दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. मित्रांनो, येणाऱ्या एक्झाममध्ये निश्चित हा प्रश्न विचारण्यात येईल, तर लक्षात ठेवा, न्यूयॉर्क या शहराने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्मदिवस म्हणजे चौदा एप्रिल हा दिवस डॉक्टर भीमराव आंबेडकर दिन म्हणून साजरा करण्याची घोषणा केली. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, भारतातील पहिले एकात्मिक यकृत आरोग्य केंद्र कोणत्या शहरात सुरू करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, म्हणजेच हे केंद्र दिल्लीमध्ये सुरू करण्यात आलं. या केंद्राबरोबरच हेल्ड हा उपक्रम सुद्धा सुरू करण्यात आला असून हा उपक्रम गृह मंत्रालयाच्या नेतृत्वाखाली राबवण्यात येत आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, फ्रान्सद्वारे Officer of the Order of Arts and लेटर्सने कोणाला सन्मानित करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.